आपण रझाकारालाही पाणी पाजू, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे. साहित्य हा समाजाचा आरसा आहे. साहित्याच्या माध्यमातून या संमेलनात असलेल्या ठरावावर आवाज उचलणार असून आपण रझाकारालाही पाणी पाजू मराठवाडा साहित्य संमेलनात घेतलेला ठराव नक्कीच विधिमंडळात आवाज उचलू, असे प्रतिपादन मराठवाडा साहित्य परिषद तथा दगडोजीराव देशमुख महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित चौवेचाळीसव्या मराठी साहित्य संमेलन समारोपाप्रसंगी असे मत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी या कार्यक्रमाप्रसंगी व्यक्त केले. या संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर भीमराव वाघचौरे, कौतिकराव ठाले, विलास राऊत, दादा गोरे, प्राचार्य डॉक्टर राहुल हजारे, उपप्राचार्य doctor Sanjay Sambhalkar, doctor Bharat Salampure, doctor Yuvraj Dhadbade, doctor Sandeep Pathrikar, doctor Jaybhaye, माजी उपसरपंच विष्णू जाधव पाटील, उपतालुका प्रमुख विशाल खंडागळे, लक्ष्मण लांडे पाटील, विठ्ठल कांबळे, धनश्री कांबळे, अनिता पाटील, सतीश पाटील, संतोष चंदन, विनोद दाभाडे, रोहित चव्हाण, नूतन अडसरे, doctor Sanjay Kale, advocate Vilas Pathare, D P Wagh, doctor Sonone यांच्यासह आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन समाधान इंगळे, प्रास्ताविक डॉक्टर राहुल हजारे तर आभार प्रदर्शन संजय जांभळकर यांनी.
गोष्टी आलेल्याच आहेत, परंतु या संमेलनातील जर ठराव बघितले आणि विषय पण विषय पण होते मरा सामाजिक अस्वस्थतेतील खतखत जातीची का मातीची, मराठवाड्यातील साहित्य भान आणि नव्या वाटा, नवे भान आणि नव्या वाटा, भारतीय संविधान आणि सामाजिक अधोगतीला संत विचारच तारेल काय. तर या सगळ्या विषयाचा विचार केला तर मला असं वाटतं सरांनी सांगितल्याप्रमाणे या संमेलनातून एक प्रबोधन मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे. जायकवाडीला पाणी येतं आणि जायकवाडी तर मराठवाड्याला पाणी येतं आणि जायकवाडीत आपल्या मराठवाड्यातच आहे. आणि अशा या जायकवाडीमध्ये पासष्ट टक्के पाणी साठा असल्यावर वरून पाणी सोडण्याचा एक नेहमीची पद्धत आहे, नियम आहे, कायदा आहे, पद्धती आहे. मागच्या काळात सुप्रीम कोर्टामध्ये ही याचिका गेल्यानंतर या मराठवाड्याला पाणी समन्यायी पाणी वाटपाच्या धोरणाच्या विरोधात राज्यातलेच एक मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची संस्था सर्वोच्च न्यायालयात गेली आणि या संस्थेनं.